सार्थ श्री ज्ञानेश्वरी. कर चरण तळे जैसी कारातोत्पळे, पाखाळे होती डोळे काय सांगो. निडाराचे नि कोंदाटे मोतिये नावरती, संपुटे मग शिवणी जैसी उलटे शुक्ती पल्लवांची. तैशी पातीचिये कवळिये न समाये, दिठी जाकळोनी निघो पाहे, आथिलीची परी होये गगना कळिती. आईके देह होय सोनियाचे, परी लाघव ये वायूचे, जे या पाणी पृथ्वीचे अंशू नाही. मग समुद्रा पैलाडी देखे, स्वर्गीचा लोचू आईके, मनोगत ओळखे मुंगियेचे. पवनाचा वारिका वळघे, चाले तरी उदकी पाऊल न लागे, येणे प्रसंगे ती बहुता सिद्धी. आईके प्राणाचा हातू धरुनी, गगनाची पावटी करुनी, मध्यमेचे दादराहुनी हृदया आली. ते कुंडलिनी जगदंबा जे चैतन्य चक्रवर्तीची शोभा, जया विश्वबीजाचिया कोंभा सावली केली. जे शून्यलिंगांची पिंडी, जो परमात्मया जीवाची करंडी, जे प्राणाची उघडी जन्मभूमी. हे असो ते कुंडलिनी बाळी हृदया तू आली, तव अनाहताचा बोली चावळे ते. शक्तीचिया अंगा लागले, बुद्धीचे चैतन्य होते जाहले, ते तेणे ऐकिले अळू माळू. घोषाच्या कुंडी नाद चित्रांची रुपडी, प्रणवाचिया मोडी रेखिली ऐसी. हेची कल्पावे तरी जाणिजे, परिकल्पिते कैचे आणिजे, तरी नेणो काय गाजे तिये ठाई. विसरोनी गेलो अर्जुना, जव नाशू नाही पवना, तव वाचा आधी गगना म्हणोनी घुमे.
तया अनाहताचेनि मेघे आकाश दुमदुमो लागे. तव ब्रह्मस्थानिये वेगे फिटले सहजे. ऐके कमळ गर्भाकारे जे महदाकाश दुसरे. जेथ चैतन्य आधातुरे करुनी असी जे. तया हृदयाच्या परिवरी कुंडलिनी या परमेश्वरी तेजाची शिदोरी विनियोगिली. बुद्धीचेनि शाके हात वोने निके. द्वैत जेथ न देखे तैसे केले. ऐसी निज कांती हारविली मग प्राणुची केवळ जाहली. ते वेळी कैसी गमली म्हणावी पा. हो का जे पवनाची पुतळी पांघुरली होती सोने सळी. ते फेडूनिया वेगळी ठेवली तिया. ना तरी वारयाचे नियांगे झगटली दीपाची दिठी निमटली. का लखलखोनी हारपली विजू गगनी. तैशी हृदय कमलवेरी दिसे सोनियाची जैसी सरी. नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. मग ते हृदयभूमी पोकळे जिराली का एके वेळे. तैसे शक्तीचे रूप मावळे शक्तीची माझी. तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे एरवी तो प्राणू केवळ जाणिजे. आता नाद बिंदू नेणिजे कला ज्योती. मनाचा हन मारू का पवनाचा धरू ध्यानाचा आदरू नाही परी. हे कल्पना घे सांडी ते नाही इये परवडी. हे महाभूतांची पुढी आटणी देखा.
पिंडे पिंडांचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा दवशू परिधावूनी गेला उद्देशू महाविष्णू. तया ध्वनिताचे केणे सोडूनी यथार्थाची घडी झाडुनी उपलविली म्या जाणुनी ग्राहिक श्रोते. ऐके शक्तीचे तेज लोपे तेथ देहीचे रूप हारपे मग तो डोळ्या माझी लपे जगाचिया. एरवी अधिलाची ऐसे सावयव तरी दिसे परिवायूचे का जैसे वळिले होय. ना तरी कर्दळीचा गाभा बुंथी सांडोनी उभा का अवयवची नभा निवडला तो. तैसे होय शरीर तै ते म्हणिजे खेचर हे पद होता चमत्कार पिंड जनी. देखे साधकू निघोनी जाय मागा पाऊलांची ओळ राहे तेथ ठायी ठायी होये हे अणिमादिक. परी तेणे काय काज आपणया अवधारी ऐसा धनंजया लोप आधी भूतत्रया देहीचा देही. पृथ्वी ते आप विरवी आपा ते तेज जिरवी तेजा ते पवनू हरवी हृदया माझी. पाठी आपण एकला उरे परी शरीराचे नी अनुकारे मग तोही निघे अंतरे गगना मिळे. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये मारुत ऐसे नाम होये परिशक्तीपण ते आहे जव न मिळे शिवी. मग जालंधर सांडी ककारांत फोडी गगनाची पहाडी पैठी होय. ते ओंकाराची पाठी पाय देत उठा उठी पश्यंतीची पावटी मागा घाली.
पुढा तन्मात्रा अर्थवेरी आकाशाच्या अंतरी. भरती गमे सागरी सरिता जेवी. मग ब्रह्मरंध्री स्थिरावोनी सोहम भावाच्या बाह्या पसरुनी परमात्मलिंगा धावोनी अंगा घडे. तव महाभूतांची जवनिका फिटे मग दोहीसी होय झटे तेथ गगना सकट आटे समरसी तिये. पै मेघाचे निमुखी निवडिला समुद्र का ओघी पडिला तो मागुता जैसा आला पण पेया. तेवी पिंडाचे निमिषे पदी पद प्रवेशे ते एकत्व होय तैसे पंडू कुमरा. आता दुजे हन होते की एकची हे आईते ऐसिये विवंचना पुरते उरेची ना. गगनी गगन लया जाय ऐसे जे काही आहे ते अनुभवे जो ये तो होऊनी ठाके. श्रीराम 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 श्रीराम.